नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदाना संदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आणि माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार असल्याची माहिती विविध जिल्ह्यातील विविध गाव गावातील जे काही कृषी सहाय्यक असतील त्यांना आम्ही संपर्क केला आणि त्यांच्या माध्यमातून आता एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची तारीख दिलेली आहे आणि याच्या संदर्भात आपण डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या शेतकऱ्यांना केवायसी करावी लागणार, कोणत्या शेतकऱ्याला केवायसी के, के नाही केली तरी त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार, याचबरोबर शेतकऱ्यांना नवीन पद्धतीने कोणती कामं करायची आहेत याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ खोटा वाटत असेल तर त्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, चला तर आपल्या टॉपिकवर येऊयात. तर मित्रांनो, विविध जिल्ह्याच्या विविध गावातील कृषी सहाय्यकाशी आम्ही संपर्क केला आणि त्यांच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान अनुदानासंदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न केला. त्यांना आम्ही एक प्रश्न विचारला की कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता जाहीर करून भरपूर दिवस झाले आहेत, आता हे अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपासून येणार? तर कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून असं उत्तर देण्यात आलेलं आहे की एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार अशी माहिती कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर केलेलं आहे आणि हा प्रश्न आम्ही पुन्हा कृषी सहाय्यकाशी संपर्क केला असता त्यांच्या माध्यमातून उत्तर देण्यात आलेलं आहे की कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी एकूण राज्यातील नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र झालेत अशी माहिती कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर एकूण राज्यातील कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून तरतूद केलेली आहे अशी माहिती कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर कापसासाठी जर बघितलं तर एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये, सोयाबीन या पिकासाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये आणि एकूण चार हजार एकशे ब्याण्णव कोटी आठ लाख रुपयाचा निधी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे अशी माहिती कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना महत्त्वाचं असं जे काही राज्यात एकूण एक कोटी शेतकऱ्यांपैकी जवळपास सोळा लाख शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी आहेत आणि सामायिक खातेदार शेतकऱ्यांना एक नवीन पद्धतीने काम करायचं आहे. त्याच्यामध्ये जे काय अगोदर बॉन्ड द्यायला सांगितलं होतं त्याच्या ते बंद करण्यात आलेलं आहे. आता शेतकऱ्याला बॉन्ड द्यायची गरज नाही. आता शेतकऱ्याला ॲफिडेव्हिट फॉर्म द्यायचा आहे. मी तुम्हाला ॲफिडेव्हिट फॉर्म कोणता आहे ते सुद्धा स्क्रीनवर दाखवणार आहे आणि ते ॲफिडेव्हिट फॉर्म शेतकऱ्याला सामायिक खातेदार शेतकरी जेवढे असतील त्यांना तो फॉर्म भरून द्यायचा आहे आणि त्या फॉर्मसोबत संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र द्यायचे आहेत. हे तीन डॉक्युमेंट दिल्यानंतर सामायिक खातेदार शेतकऱ्यापैकी एका शेतकऱ्याच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक जी आर निर्गमित केला आणि त्या जी आरच्या माध्यमातून एक stent central centralise bank account open करण्याकरता मान्यता देण्यात आलेली आहे आणि चौदा ऑगस्टला स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान वाटप करण्याबाबत सेंट्रलाइज बँक अकाउंट ओपन करण्यात आलेला आहे आणि या बँकेमध्ये एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत आणि आता येणाऱ्या एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून याच स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या माध्यमातून डीबीटी प्रणालीद्वारे म्हणजेच थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या डायरेक्ट आधार लिंक बँक खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे अशी माहिती कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून सध्या देण्यात आलेली आहे. परंतु ही काय तारीख कन्फर्म सांगण्यात आलेली नाही, परंतु आता एकवीस तारखेला अनुदान येणार असल्याची सुद्धा माहिती एक देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र झालेत, पुन्हा हाच प्रश्न आम्ही कृषी सहाय्यकांना विचारलेला आहे की कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी अनुदानासंदर्भात मोठा संभ्रम शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. मग याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र आणि अखेर कोणते शेतकरी अपात्र झालेत हा प्रश्न विचारला असता कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून असं उत्तर देण्यात आले आहे की ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसची ई पीक पाहणी केलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या ई पीक पाहणीवर कापूस आणि सोयाबीन या दोन पिकाची नोंद झाली असेल तर ते शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र झालेत. परंतु एकवीस सप एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे काही राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही सांगितलं परळी येथे कृषी कृषी महोत्सवामध्ये की का ई पीक पाहणीची अट रद्द केलेली आहे, परंतु तसं मात्र कागदपत्रामध्ये झालेलं तर दिसत नाही. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीची ई पीक पाहणी केलेली होती परंतु सातबारावरती ई पीक पाहणीची नोंद लागली नाही, कापूस आणि सोयाबीन या पिकाची नोंद झाली नाही, कारण की महसूल विभागाच्या माध्यमातून काही प्रॉब्लेम होत्या किंवा ई पीक पाहणी ॲपच्या त्रुट्या होत्या, त्यामुळे ती जर नोंद लागली नसेल किंवा यादीमध्ये जर पहिल्या यादीमध्ये जर नाव आलेली नसतील तर ती कृषी महसूल विभागाला पुन्हा ती यादी बनवण्याचं काम किंवा कृषी सहाय्यकाला ती पुन्हा दुसरी यादी देण्याचं द्यावी अशी सुद्धा एक माहिती देण्यात आलेली आहे. अशी माहिती कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अखेर कोणते शेतकरी पात्र झालेले आहेत, तर मित्रांनो त्याच्यामध्ये गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलीच नाही ते शेतकरी मात्र याच्यातून अपात्र झाले, त्यांना मात्र कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भेटणार नाही अशी स्पष्टपणे माहिती कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो आता पात्र कोणते झाले, ज्या ज्यांनी ई पीक पाहणी गेल्या वर्षी केलेली आहे त्यांचं यादीला नाव आलेलं आहे आलेलं आहे हे शेतकरी पात्र, किंवा ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून देखील सुद्धा त्यांचं नाव आलेलं नसेल तर तेही शेतकरी याच्यासाठी पात्र झालेले आहेत. मग मित्रांनो आता ह्या शेतकऱ्यांना काय करायचं आहे, त्या शेतकऱ्यांना संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. सामायिक खातेदार शेतकऱ्यांना ना हरकत प्रमाणपत्र आणि ॲफिडेव्हिट फॉर्म द्यायचा आहे. आणि जे सम जे वैयक्तिक खातेदार शेतकरी असतील जवळपास ऐंशी लाखापेक्षा जास्त शेतकरी राज्यामध्ये वैयक्तिक खातेदार शेतकरी आहेत आणि वैयक्तिक खातेदार शेतकऱ्यांना आपलं संमतीपत्र द्यायचं आहे. आणि संमतीपत्र का द्यायचं आहे ते सर्वप्रथम सांगतो. शेतकऱ्याचा आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येण्याकरिता, शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा शासनाला घेण्याकरिता किंवा त्याचा वापर करण्याबाबत संमतीपत्र शासनाला घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी तुमच्या गावाच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून तुमचं संमती संमतीपत्र तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. आणि कृषी सहाय्यकाला कृषी सहाय्यकांशी आम्ही संपर्क केला आणि त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न विचारला की आज आतापर्यंत जेवढे संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र आलेत त्यांचं काही काम पूर्ण झालेलं आहे की नाही. मग आम्ही त्याचं उत्तर त्यांच्या माध्यमातून असं उत्तर आलेलं आहे की आम्ही ऐंशी टक्के काम पूर्ण केलेलं आहे. शासनाला जी काही वरती जे जे काही संमतीपत्र आतापर्यंत आमच्याकडे आली ती शासनाला माहिती पाठवण्यात आलेली आहे, डेटा पोर्टलवर अपलोड केलेला आहे आणि एकवीस तारखेपासून ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार अशी माहिती देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, आता कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या केवायसी संदर्भात हा प्रश्न आम्ही कृषी सहाय्यकाशी केला असता त्यांच्या माध्यमातून असं उत्तर देण्यात आलेलं आहे की जे शेतकरी पीएम किसानचे आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असतील अशा शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी केवायसी करायची गरज नाही, त्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येणार. परंतु ज्या शेतकरी पीएम किसानचे लाभार्थी नाहीत, जे शेतकरी नमो शेतकरीचे लाभार्थी नाहीत, ज्या शेतकऱ्यांना मोदीचे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे पैसे येत नाहीत त्यांना मात्र केवायसी करावी लागणार. परंतु याच्या संदर्भात कोणतीही वरतून माहिती देण्यात आली नाही अशी माहिती कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु एकवीस तारखेच्या नंतर हे सुद्धा केवायसी संदर्भात सुद्धा माहिती आपल्याकडे पोहोचेल आणि आल्याच्या नंतर मी तुम्हाला एका व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु तुर्तास तरी सध्या जे काही शेतकऱ्यांचे डेटा वरती अपलोड झालेला आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आणि हे अनुदान एका पिकासाठी जवळपास दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, सोयाबीन या पिकासाठी पिकासाठी दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दहा हजार रुपये, कापसासाठी दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दहा हजार रुपये, हेक्टरी पाच हजार रुपये, दोन हेक्टरपर्यंत दहा हजार, किमान एक हजार, जास्तीत जास्त दहा हजार असं अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि हे एकवीस तारखेपासून जमा होणार आहे. तर मित्रांनो, जी काही कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून माहिती देण्यात आली होती ती माहिती आपण डिटेलमध्ये माहिती समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.